नमस्कार मंडळी, सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे. आणि आजचा विषय आहे मित्रांनो, दुश्मनाला किंवा शत्रूला माणसाने कधीही कमी लेखू नये. एखादा लुकडा जरी पैलवान असेल मित्रांनो, लक्षात घ्या, तरी तो कधी कधी मोठ्या मोठ्या पैलवानांना पाडतो. किंवा मी तर असं म्हणेल का जी माणसं मोठी असतात आर्थिकदृष्ट्या किंवा श्रीमंत असतात, त्या माणसाने गरीब किंवा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये तिकडं दुर्लक्ष करावं किंवा जे काही त्यांचे प्रॉब्लेम असेल किंवा अडचणी असतील तर त्या झटक्यात आणि लवकर सॉल्व करावा, नाहीतर त्याचा प्रॉब्लेम इतका मोठा होत जातो मित्रांनो का तुमचं जिणं हे असंही होऊन जातं. मित्रांनो, अशीच एक केस आणि असाच एक विषय मी आज तुम्हाला सांगणार आहे. सिक्स्थ सेन्स इन्फो चॅनलमध्ये जे लोक नवीन असतील मित्रांनो, त्यांनी नक्कीच सबस्क्राईब करा. मित्रांनो, माझ्याकडे परवालाच एक माझा मित्र आला होता आणि त्यांची आर्थिक स्थावर प्रॉपर्टी भरपूर आहे. एक दोन बंगले आहेत मित्रांनो, चांगले वीस पंचवीस चांगली पस्तीस एक एकरपर्यंत जमीन आहे. सर्व काय व्यवस्थित आहे, मुलं वगैरे चांगल्या ठिकाणी नोकरीला आहे, परिस्थिती अतिशय सुंदर आहेत. पण झालं असं मित्रांनो का त्यांनी एक एक ठिकाणी जमीन घेतली आणि त्या जमिनी घेतली तर ती काही थोडी नाही घेतली, चांगली दहा पंधरा अशी एकर वगैरे जमीन घेतली आणि त्यापैकी तिथलाच एक शेजारचा माणूस होता, त्या माणसाला ती जमीन करायला दिली. लक्षात घ्या. आता ती जमीन करायला दिल्यानंतर झालं असं मित्रांनो, तर गरीब माणूस वर्षानुवर्ष त्या आजूबाजूची जमीन शेती करायचा आणि त्यांनी काय केलं की त्यांच्याकडे जी एक दीड एकर जमीन, म्हणजे काही दिवस ह्या गृहस्थाने ती जमीन त्यांना करायला दिली, त्यांचं पुढे काय झालं आपल्याला माहिती नाही, परंतु त्यांची जी एक दीड एकर जमीन होती जी पूर्व परंपरागत पद्धतीने ती गरीब व्यक्ती करत होती आणि पुढे असं झालं की ते एक दीड एकर जमीन लक्षात घ्या का ती आम्हाला काही उत्पन्न मिळत नाही, काही मिळत नाही, म्हणून या आमच्या मित्राने त्यांच्याकडून ती काढून घेतली. लक्षात घ्या. आता साहजिकच जे गरीब माणूस आहे त्याचं उत्पन्नाचं साधन होतं तेवढंच आणि त्याची थोडीशी एखा एखादं दोन एकर जमीन असेल आणि अशा व्यक्तीला तुम्ही लक्षात घ्या ती जमीन जर काढून घेतलं तर त्याला जगणं असंही होतं. असं काही नाही का समाजामध्ये जमिनी नाही किंवा जागा नाही वगैरे असं काही नाही, लक्षात घ्या. परंतु सदर व्यक्तीकडे प्रचंड प्रॉपर्टी आहे, सगळ्या सगळ्या गोष्टी आहेत आणि इतकं सगळं असतानाही या सरळ व्यक्तीने एकतर त्यांना जर जमीन विकत घेणार असेल तर एकतर विकत देऊन टाकलेच पाहिजे किंवा यांना जर का काही अजून दुसरे काही प्रॉब्लेम असतील कशाच्याही सं जमिनीच्या संदर्भात ते यांनी सॉल्व करायला पाहिजे किंवा गोड बोलून काहीतरी केलं पाहिजे किंवा त्याच्यामध्ये लॉस होणार नाही अशा पद्धतीने ती गोष्ट आपण सोडून दिली पाहिजे. परंतु झालं असं मित्रांनो की माझा हा मित्र, जवळचा मित्र, याने काय केलं की ती जमीन, एवढ्या जमिनी पडलेल्या आहेत लक्षात घ्या, त्याच्यातून किती उत्पन्न येतं काय येतं त्यांचं त्यांना माहिती, घरातली परिस्थिती अतिशय चांगली काही नाही, परंतु त्यांनी त्या एक दीड एकर जमिनीसाठी वादविवाद सुरू झाले आणि त्या गरीब व्यक्तीने डायरेक्ट त्यांच्या घरात जवळून यांच्या जमिनीत जाण्याचे रस्ते बंद करून टाकले. आता झालं असं, जर तुमच्या जमिनीला रस्ता नसेल तर होईल काय?
का कोणी घेणार नाही, कवडी मोलाने कोणी घेत नाही जर रस्ता नसेल जमिनीला. मग रस्ता नाही तर तो रस्ता सामंजस्याने करायला पाहिजे. ज्या व्यक्तीकडं प्रॉब्लेम आहे त्या व्यक्तीला विचारायला पाहिजे, आजूबाजूच्या लोकांना विचारायला पाहिजे. आणि तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, शेतकरी कुटुंबात असं असतं का जे जवळचे लोक ते एकत्र येतात, किती सख्खे वैरी काय जे काय असतं, आपण किती शत्रुत्व असलं पण जेव्हा भानगडी होतात आणि बाहेरचा माणूस येतो त्यावेळेस ते लोक सगळे एकत्र येतात आणि काही झालं तरी ते आपल्या बा बांध भाऊ असतो त्याचीच ती बाजू घेत असतात. नेमके मित्रांनो काय झालं का हा प्रॉब्लेम आमच्या मित्राला काही सॉल्व्ह करता आला नाही. सदर सदर व्यक्तीने त्याच्यावरती डायरेक्ट हक्क सांगितला, त्याच्यावरती काय कोर्ट कचेऱ्या असेल ते टाकलं, त्याच्यावरती काय पीक पेरा वगैरे सगळं लावून टाकलं आणि आमचे मित्र हे परेशान झाले आणि मग त्यांनी कोर्ट कचेऱ्या परत लाखो रुपये वकील वगैरे त्या केसचा काही निकाल लागत नाही. आता मला सांगा मित्रांनो, याचा पर परिणाम काय झाला? हा व्हिडिओ बनवण्याचा उद्देश मी तुम्हाला सांगतो. तुमचं जीवन सुंदर चालू आहे, लाईफ छान चालू आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचा प्रॉब्लेम नाही, मुलं बाळं पैसे कमावतात, तुम्हालाही चार पैसे मिळतात, तुमच्या जमिनी पडलेले त्याच्यातून काही उत्पन्न येत नाही. एक दीड एकर एकर जमीन आहे तर बाबा तू तू एक दोन वर्ष अजून कर, माझा रस्त्याचं काम करून दे, एक सामोपचाराने घेऊन तो विषय सोडवला असता तर काय झालं? त्याचा झाला असं का ते म्हणे साऱ्या वसुली थांबल्या, कुठला व्यवहार होत नाही, कुठून पैसे येत नाही, अडचणी येतात, गेल्या दोन चार वर्षापूर्वी हेलपाटे मारून थकलो, मानसिकता बिघडली, टेन्शन येतं आणि येऊन जाऊन प्रत्येक वेळा. मला सांगा मित्रांनो, एखादा गरीब माणूस, छोटासा माणूस, तो आनंदाने काम करतो, खातो पितो, मजा करतो, त्याच्या त्याच्या पद्धतीने जगतो, शिवाय तुमची जमीन तुम्ही म्हणता ते ती सुद्धा वापरतो, सगळ्या गोष्टी करतो आणि मग तरीही तुम्हाला त्याचा फायदा होत नाही. मला हे एवढंच सांगायचं आहे, जर आपलं पोट भरलेलं असेल ना, लक्षात घ्या, तर माझं मत आहे का रिकामी जी गोष्ट असेल ना ती कटकट झंझट मागं लावून घेऊ नका. आणि जर तुमचं मानसिक स्वास्थ्य जर बिघडलं, लक्षात घ्या, मी जे नेहमी लोकांना सांगत असतो, अनेक व्हिडिओमध्ये सांगत असतो, सिक्स्थ सेन्स चॅनल सुरू करण्याचा मेन उद्देश मित्रांनो मानसिकता आहे, माणसाचे विचार आहे. विचार भरकटले, माणूस अस्वस्थ झाला, प्रचंड विचार करायला लागला, टेन्शन वाढतं, बी पीसारखे मोठमोठे आजार लागतात, भ्रमिष्ठा आपण म्हणतो भ्रमिष्ठासारखा वागायला लागतो माणूस, खाणं पिणं कशावर मन लागत नाही, सगळ्या व्याधी माणूस लावून घेतो, लक्षात घ्या. मग हे सगळ्या ज्या किरकोळ गोष्टीसाठी लक्षात घ्या, मा माणूस जर इकडे लाखो रुपये घालतो, सगळं घालतो, त्या किरकोळ गोष्टीसाठी एक तर ती गोष्ट एकदाचे एक घाव दोन तुकडे करून मोकळे करा, नाहीतर आणि नाही नाहीतर मग सोडून द्या. हा सरळ सरळ गोष्ट आहे. किंवा जर तुम्हाला मग करायचीच असेल, समजा तुम्हाला पाहिजे असेल तर तुमची जमीन काही कुठं जाणार नाही, आहे तसं पडून द्या, लक्षात घ्या. किंवा मग तुम्ही टेन्शन घेऊ नका, कारण माणसाचं शरीर स्वास्थ्य हे फार महत्त्वाचं आहे. माणूस जगला तर लोकं म्हणतात ना पगडी सलामत का आपण म्हणतो ना, माणसाचं जर डोकं चांगलं असलं, सलामत जर ठेवायचं असेल तर ती पगडीचा उपयोग आहे, लक्षात घ्या. नुसत्या पगड्या घालून काय उपयोग नाही आहे, लक्षात घ्या. म्हणून तुमच्या माहितीसाठी सांगतो मित्रांनो, जर तुमच्याही आयुष्यामध्ये असा काही प्रश्न आला असेल काही अशा छोट्या मोठ्या गोष्टी असेल तर एक तर त्याच्यावर दुर्लक्ष करायला शिका, सामोपचाराने त्या गोष्टी सोडवायला शिका. आणि जर आपल्याला काही फायदा मिळत नसेल समजा, लक्षात घ्या, तर त्याच्यावरती योग्य निर्णय घ्यायला शिका आणि वेळच्या वेळी ह्या विषय संपवायला शिका मित्रांनो. त्यामुळे एखादी छोटीशी व्यक्तीसुद्धा ती इतक्या मोठ्या गोष्टी उभ्या करू शकते आणि आपल्याला आव्हान देऊ शकते, आपल्याला अडचणी निर्माण करू शकते, आपलं कुटुंब सगळी व्यवस्था अस्वस्थ करू शकते. हे गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे मित्रांनो. सर शेतकरी बंधू बंधूंसाठी हा व्हिडिओ होता मित्रांनो. जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा. धन्यवाद.